नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा अपडेट आपण घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे डबल फॉर्मबद्दल. शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी डबल फॉर्म हा रद्द होणार आहे आणि त्या संबंधित विद्यार्थी मित्रांनो पोलीस विभागाकडून मॅसेजसुद्धा विद्यार्थ्यांना करण्यात आलेला आहे. आणि जर तुमचा फॉर्म रद्द नाही झाला पाहिजे, तुम्ही जर ओरिजिनल आधार कार्डवर फॉर्म भरलेला असेल किंवा नाही भरला असेल तरीसुद्धा तुमचा जर तो फॉर्म ठेवायचा असेल तुम्हाला, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल त्यासाठी त्यांनी मेसेज केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा फॉर्म रद्द नाही झाला पाहिजे त्यासाठी सुद्धा त्यांनी ऑप्शन दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेमकं काय करायचं आहे ते बघा, आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मेसेज येत आहे. पाच पस्तीस म्हणजे आत्ताच हा जवळपास मेसेज आलेला आहे. आपण सुरुवातीला याला वाचून घेऊया व्यवस्थित. आपण सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात ऑनलाईन आवेदन अर्ज केलेले आहे. ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे त्यांनाच मेसेज येत आहे. पोलीस भरती जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद आहे. त्यामुळे आपण विविध घटकात केलेल्या अर्जापैकी एका पदाकरता कोणत्याही एका घटकाचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरला जा धरण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, त्यामुळे बघा, त्यामुळे कोणत्याही एका घटकाची निवड करून त्याप्रमाणे हमीपत्र भरून देण्यासाठी वितक हॉल पोलीस मुख्यालय ठाणे ग्रामीण पोलीस आयुक्तालय कार्यालय ठाणे शहरचे शेजारी ठाणे पश्चिम येथे शुक्रवारी दहा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता न चुकता हजर राहायचे आहे. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणार्थ तुम्ही पुणे शहरला, आता मी तुम्हाला संपूर्ण समजून सांगतो की नेमकं काय करायचं आहे तुम्हाला. जर पुणे शहरला तुम्ही तुमच्या मित्राच्या किंवा तुमच्या आईच्या किंवा वडिलाच्या किंवा बहिणीच्या किंवा भावाच्या आधार कार्डवर फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पुणे शहरचा किंवा पुणे ग्रामीणमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, कारण की पुणे शहरला जागा नव्हत्या, पुणे ग्रामीणचं पकडूया आपण. पुणे ग्रामीणचा जर तुम्हाला फॉर्म ठेवायचा आहे जो तुम्ही दुसऱ्याच्या आधार कार्डवर भरलेला आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तिथे जायचं आहे. तुम्हाला मेसेज आला तरच जायचं आहे. ठीक आहे, मेसेज आल्यानंतर जायचं आहे. त्यांनी जेव्हा बोलावलेलं आहे त्या, जसं या विद्यार्थ्याला दहा पाचला बोलावलेलं आहे, सकाळी दहा वाजता न चुकता हजर राहायचं आहे. म्हणजे तुम्हाला मेसेज आला तर त्या दिवशी पोहोचायचं आहे आणि तिथे हमीपत्र न्यायचं आहे आणि तिथे आपला ओरिजिनल आधार कार्ड, जरी तुम्ही दुसऱ्याच्या आधार कार्डवर भरला असेल तरी तुम्ही तुमचा तो फॉर्म ठेवू शकता आणि बाकीचे फॉर्म ॲटोमॅटिक जर तुम्हाला तो फॉर्म रद्द नाही करायचा असेल, ठेवायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो बाकीचे ॲटोमॅटिक तुमचे रद्द होऊन जाईल. आणि जर तुम्ही उदाहरणार्थ जसं या पोरांनी ठाणेला फॉर्म भरला आणि हा याचा उदाहरणार्थ हा ओरिजिनल फॉर्म असेल तर विद्यार्थी मित्रांनो याला जर हाच फॉर्म ठेवायचा आहे आणि बाकीचे जे त्यांनी डमी भरलेले आहे दुसऱ्याच्या आधार कार्डवर ते कॅन्सल करायचे आहे किंवा नाही राहू द्यायचे आहे, तर त्याला इथे सुद्धा जाऊन स्वतःचा ओरिजिनल आधार कार्ड आणि हमीपत्र नेऊन द्यायचं आहे. अशा प्रकारे एक आपल्याकडे हे आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना ज्यांना मॅसेज आलेला आहे त्यांनी त्यांनी मला शहाण्णव पासष्ट सॉरी एक मिनटं शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो मला तुमचा मॅसेज पाठवा आणि तुमचा घटक सांगा तुम्ही कुठे कुठे फॉर्म भरलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद. काही आणखी अपडेट आली की तुम्हाला सांगण्यात येईल. धन्यवाद.